नमस्कार मित्रांनो, मी ओमकार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वात आधी तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज जातोय आम्ही गणपती आणायला, तर बघूया कसा तो आजचा दिवस. आज दर्शन निघून इकडे तयार झाला आहे. हा इकडे आहे योगेश आणि बाकी चिल्लर पिल्लर गँग मागणे येते बघा. तर बघूया कसा तो आजचा दिवस. हे आप्पा इथं आहे बघा. तर मित्रांनो, आम्ही आता जस्ट पोहोचलोय, म्हणजे गणपती आपण आणलेले आहेत पहिलेच. तर दाखवतो तुम्हाला आपला गणपती, डेकोरेशन पण तुम्हाला दाखवतो. हा बघा आमचा बाबू, छोटी राधा. हे बघा, हे सगळे इकडे आहेत. तर मित्रांनो हे बघा, इथे सगळे गणपती आहेत. हा एक आहे, हा मोठा गणपती आहे. इकडं पप्पा माझे. हे बघा इथे बघा, हे गणपती आहेत. सगळेजण जमा झाले तिथे, तुम्हाला दाखवतोय बघा. हा इथे दर्शन आहे आणि एवढी सगळी पब्लिक. गणपतीची पूजा करायची आणि मग घेऊन जायचं. हे बघा बाबू काय इथे. बघा मित्र, पब्लिक अजून जमा झाली, पब्लिक वाढली आहे बघा, पोरं वाढली सगळेजण यायला गणपती. तर मग सगळे लाईनीत गणपती आता लावले आहेत सगळेजण. हे बघा, आपल्याला जायचं ह्या गाडीमधून घेऊन. ये बघा, हा सचिन पण इथं आहे, इथून घेऊन जायचं. पहिला हा घेऊन गेलाय. हे बघा, तर मित्रांनो आता आपला गणपती नेत आहेत ते बघा. हे बघा, तर हे बघा मित्रांनो, गणपती आता आणले. हे बघा, पाऊस आला त्याच्यामुळे जरा विषय झाला, पण ठीक आहे, करू काहीतरी. हे बघा इकडे सगळेजण बसलेत, उभे आहेत.
मित्र बघा, गणपती आम्ही बसवले ते बघा.
गणपती जायला पाहिजे.
गणपती उजेड पाहिजे.
हे बघा,
येऊ का विचारायला?
हा आमचा जुना घर.
नाही, ते येणार आहे तो त्याचा गणपती आणायला गेला.
हा बघा.
फोकस आहे आपल्या घर वायर पाहिजे फक्त, नाही तर आपण पण लावला असता.
वायरच बोलतोय याला नाही येऊ.
वायर घरात.
मित्रांनो, सगळा गणपती बसवून झाले. सिनेमॅटिक व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल आपल्या इंस्टाग्राम आयडीवरती. आता आम्ही आरती घेतोय, तुम्हाला दाखवतो किती जण आरती आम्ही. हे बघा,
ए तांदूळ दे, तांदूळ लागल.
थोड्या वेळात आरती घ्यायची आणि परत पुढच्या दिवसाला सुरुवात करायची.
हॅलो गाईज.
हे बघा, मोरया. तर मित्रांनो, आरतीला सुरुवात झाली बघा, तुम्ही बघताय. हे बघा, आणि ते सदना संकटी पावावे निर्वावी रक्षावे सुरवर वंदना. मित्रांनो, तुम्ही बघितलात गणपती बसवलेला आहे, सिनेमॅटिक व्हिडिओ घेतले. आता जातोय त्या पोरीने आणायला, म्हणजे आमच्या ज्या पोरी राहतात ना ते आता तिकडे, त्यांना आणायला जातोय. आणि बाबू जातो खेळला, तो आता पबजी खेळतो सध्या तरी. हाऊसी खेळायला तुम्हाला दाखवतो कसली मजा असते ती. बाकी पाऊस तर सकाळपासून आहे, कंटिन्यू पाऊस आहे, कंटिन्यू आहे बघा. तर मगाशी घरी गेलो होतो, आता आलो इकडे, आता जेवतो आणि सुरुवात करतो खेळायला. तुम्हाला दाखवतो. गाडी पण बंद पडली आत्ताच. हे बघा, वाडीत आलोय. तर मित्रांनो, आता आम्ही जातोय नाचायला, म्हणजे जे 1.5 दिवसाचे गणपती आहेत ना त्यांचे ते नाचायला. 5 गणपती आहेत टोटल. बाकी सगळी चिल्लर पिल्लर गँगला घेऊन चाललोय आता. बाकी सगळेजण आले, तुम्हाला दाखवतो गेल्यावर तिथे.
खुश हो गया.
हे बघा.
हॅलो गाईज, आमची जाधववाडी बघा. गँग आहे आमची गँग.
गोट्या गँग, गोट्या गँग, चड्डी गँग,
चड्डी गँग.
चिल्लर पार्टी.
गोट्या गँग, गोट्या गँग.
हे बघा,
हॅलो, इथं पोरं बघा जमलेत सगळी.
हे बघा, इकडे सगळेजण जमले तिथं. थोड्या वेळ सुरुवात करतो नाचायला. तर मित्रांनो, इथे जुन्या घरी आलो होतो जरा, थोड्या वेळ इथे बसलो, आता रिटर्न जातोय. सुरुवात केली नाचायला, तुम्हाला दाखवतो. गेल्या वर्षी 3 वाजले होते, यंदा किती वाजतात काय माहिती.
सुंदर रूपे गोजिरवान पाऊल अर्पून गेले बाण. मूषक बसायला घेऊन वान, बालगौरीचे दिसते छान. हा चमचम सोन्याचा कडवाई सोनाचा, हा चमचम सोन्याचा कडवाई सोनाचा, माझी माया पार्वती लाडक्या बाळाचा, माझी माया पार्वती या लाडक्या बाळाचा. पाहू मोरयाला, डोले भरून आज पाहू मोरया. करूया वंदन श्री गौरी नंदन, करूया सोन्याचं साज, करूया वंदन श्री गौरी नंदन, करूया सोन्याचं साज. हे पाहू मोरयाला, डोले भरून आज पाहू मोरयाला, डोले भरून आज पाहू मोरयाला. पहिले नमन गौरीच्या गणाला, पहिले नमन गौरीच्या गणाला, करुणी आनंद होतो मनाला, करुणी आनंद होतो मनाला, मनोभवाने करूया आरती.
तर मित्रांनो, इथे वरती नाचून झालं, आशीर्वाद लक्ष इथे वरती. आता जातो शिगवणांच्या इथे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, बाकी सगळी मागून येत आहेत. हे बघा तिकडे दाखवतो तुम्हाला. व्हिडिओ कसा वाटतो नक्कीच सांगा, सोबत लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.